चोपडा नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या १ तर नगरसेवक पदाचे एकूण ३८ उमेदवारांची माघार. नगराध्यक्षपदासाठी ४ तर नगरसेवक पदासाठी ९५ उमेदवार रिंगणात. चिन्ह वाटपानंतर चित्र स्पष्ट होणार. नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नगरसेवक पदासाठी एकूण ३८ उमेदवारांनी आज दिनांक २१ रोजी माघारीच्या अखेरच्या दिवसापर्यंत आपले उमेदवारी अर्ज मागे मागे घेतले आहेत. तर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल केलेले उमेदवार डॉक्टर कविता रवींद्र पाटील यांनी आज दिनांक २१ रोजी आपला उमेदवारी अर्ज मागे मागे घेतला. त्यामुळे आता निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्षपदासाठी ४ तर नगरसेवक पदासाठी ९५ उमेदवार रिंगणात आहेत. दिनांक २ डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेत ३१ नगरसेवक पदांसाठीच्या जागांसाठी ९५ उमेदवार आपले नशीब आजमावणार आहेत, तर नगराध्यक्ष पदाच्या जागेसाठी ४ उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. यात सौ नम्रता सचिन पाटील, शिवसेना शिंदेगट, सौ साधना नितीन चौधरी, भारतीय जनता पार्टी, सौ रोहिणी प्रकाश पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना, तबस्सुम आबिद खाटीक अपक्ष यांच्यात चौरंगी लढत होणार आहे. नगरसेवक पदांसाठी यांनी घेतली माघार: राजाराम गुजर, सीमा गुजर, बागवान नसरी नबी, शेख नदीम, शेख साबीर, सय्यद माजिद अली, बशरत अली, सय्यद मजहर, सय्यद जहागीर, शेख अंजुम मोहसिन, बाविस्कर अशोक राजाराम, पाटील सुवर्णाबाई जगदीश शिंदे, वैजयंताबाई रमेश शिंदे, वैजयंताबाई रमेश बाविस्कर, राजेंद्र उखडू देशमुख, गिरीश सदाशिव बडगुजर, निकिता रवींद्र पाटील, हर्षा मनोज पाटील, हर्षा मनोज पाटील, मनोज ठाकरे, मंगल महारू बडगुजर, रवींद्र पंडित, सय्यद अर्शीन बानो, एफाज अली जैन, अमृत संकेत, चित्रकथी मनोज सुरेश सोनवणे, सरोजिनी सचिन साळुंके, तेजस्विनी सिद्धार्थ सनेर, सुप्रिया कांतीलाल देशमुख, राधाबाई जयदेव देशमुख, राधाबाई जयदेव धनगर, योगिता जितेंद्र धनगर, योगिता जितेंद्र महाजन, कांचन योगेश चौधरी, सोनाली रामलाल भुई, विशाल हिरामण, शेख हेनू मामी माभी, अखिल पाटील, रोहिणी प्रकाश शाह, नजमा बी अकबर शाह, शाह परवेज, मुशरफ अकबर शाह, शेख मुश्ताक, शेख गमीर, सौदाणकर ईश्वर मांगीलाल या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
साठी आणि नगरसेवक पदासाठी आणि शिल्लक किती आहे तेवढे ते?
आज एकूण 36 उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. त्यापैकी एक नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवार आहे. असे एकूण 39 उमेदवारांनी या निवडणूक प्रक्रियेतून माघार घेतलेली आहे.
आता नगराध्यक्ष
पदासाठी आता एकूण 4 उमेदवार शिल्लक आहेत.
नगरसेवकसाठी किती अर्ज शिल्लक आहे सर आता?
नगरसेवकसाठी एकूण 31 जागांसाठी 95 उमेदवार शिल्लक आहेत.
शिल्लक आहे.
माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार चिन्ह वाटपाची पूर्वनिश्चित तारीख ही 26 नोव्हेंबर अशी आहे. या दिवशी चिन्ह वाटप केलं जाईल.